इथे आपण दाखवतो, इथून तुम्हाला रोडवरूनच मंदिर दिसेल. हे नदीत पात्रातील मंदिर आहे आणि या साईडला या इथे आपला पंथीय ध्वज आहे आणि साईडलाच बोर्ड लागलेला आहे. पण या स्थानाला आपण पिंपळगाव लीळा चरित्रात आहे, पण इथं पिंपळगाव माळवी हा शब्द लिहिलेला आहे सोबतच. तर म्हणून हे स्थान पिंपळगाव म्हणून कोणाला येताना यात्रेकरूंनी पिंपळगाव माळवी म्हणून विचारावे.
चलायचं. होय.
दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. हे पाठीमागे पाहताय आमच्या गाड्या थांबलेल्या आहेत आणि सर्व सद्भक्त मंडळी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी चरणांकित स्थानवंदन करण्यासाठी आषाढी एकादशी निमित्त आम्ही आलेलो आहोत. तर सध्या आम्ही स्थानवंदन करण्यासाठी पिंपळगाव या स्थानी आलेलो आहोत. तर आपण पुढे जाऊन थोडंसं तुम्हाला रस्त्याच्या बाजूला येऊन थोडं चढावं लागेल, चढ आहे आणि पुढे गोदावरी नदीच्या पात्रातील खाली हे स्थान आहे. हे थोडं असं खाली उतरून तुम्हाला जावं लागेल आणि समोर पाहताय तुम्ही पात्र. म्हणाव सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. हे पाहताय नदीचं पात्र.
पाण्यात राहते कंटिन्यू, म्हणून ह्याच्या नीट वरी केलंय, इथवर पाण्यात राहते स्थान. यंदाच मिळालं दर्शन.
तर ही सर्व सद्भक्त मंडळी स्थानवंदन करून इथे थांबलेली आहेत. हे बाबाजी आमचे साहेब बुवाजी,
चला गाडीत बसा.
हे काय बाबा आले की काय करायचं?
हे स्थान आहे पात्रामध्ये असल्यामुळे हे आपल्याला वंदन करण्यासाठी येत नाही, पण
बाबा मूर्तीवर गेली का?
पिंपळगाव हे स्वामी चरणांकित स्थान पाण्यामध्ये असल्यामुळे हे तुम्ही पाहू शकता, कलरचं पाण्याची पातळी कुठपर्यंत गेलेली आहे तिथपर्यंत हे पाणी गंगेचं जात असल्यामुळे हे लोकांना सद्भक्तांना स्थानवंदन होण्यासाठी वर दुसरं मांडलिक स्थान केलेलं आहे. तर तुम्ही तो साईडचा ब्रिज पाहताय, त्या ब्रिजवरून येऊन जर पाणी आपलं हे स्थान जर पाण्यामध्ये बुडालेलं असेल तर मांडलिक स्थानवरून त्या ब्रिजनं वर जाऊन मांडलिक स्थान पण तुम्ही करू शकता. जेव्हा हे नदीच्या पात्रामध्ये हे स्थान जे ओरिजिनल मूळ स्थान आहे स्वामी चरणांकित पिंपळगावचं, ते जर पाण्यात बुडालं तर आपण वर ब्रिजनं येऊन वरचं मांडलिक स्थान करू शकता. मी तुम्हाला मांडलिक स्थान पण दाखवतो वर जाऊन. ब्रिजवर आपण आलेलो आहोत, मी तुम्हाला मांडलिक स्थान पण दाखवतोय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. तर वरी देवपूजा, परत श्रीमूर्तीची स्थापना इथे आहे. तर आपण ह्या स्थानावर सुद्धा आम्ही खाली जाऊन सुद्धा वर आलेलो आहोत ब्रिजवर. इथेच असल्यामुळे.
तू शक्तीचा मालक असता, चराचरावर तुझीच सत्ता, देई अभय करा स्वामी चक्रधरा. जय श्री चक्रधरा स्वामी चक्रधरा. अनंत ब्रह्मांड नायक पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणी कोटी कोटी दंडवत प्रणाम. मंडळी, आज आपण श्री क्षेत्र पिंपळगाव माळवी हे स्थान वंदन करत आहोत. तालुका जिल्हा अहमदनगर, पिंपळगाव माळवी.
हे स्थान अहमदनगर वांबोरी रोडवर अहमदनगरपासून बारा किलोमीटर अंतरावर आहे व वांबोरीहून दहा किलोमीटर अंतरावर आहे. मंडळी, या स्थानाची आपण आज लीळा श्रवण करणार आहोत. पिंपळगाव मळ्यातील आसन व घोळणा आरोगण स्थान. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पिंपळगाव माळवी येथे शके अकराशे एक्क्याण्णवमध्ये महाराष्ट्र भ्रमण करत आले होते. महानुभाव पंथाचे द्वितीय आचार्य श्री भाईदेव व्यास यांनी या ठिकाणी पाषाणाची एक शिळा स्थापन करून खूण म्हणून बसवली होती. त्यानंतर काही वर्षांनी आचार्य श्री कमलाकर मुनी कोठी यांनी चिरेबंदी पाषाणाला एक ओढा तयार केला. परंतु इंग्रज राजवटीमध्ये अहमदनगर या शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी सीना नदीवर तलाव बांधण्यात आले व पाणी अडवले गेले. या तलावामुळे आपले जे स्थान होते ते पाण्यात गेले. पाणी आटले की स्थान दर्शनासाठी खुले व्हायचे. कालांतराने या तलावाचे पाणी अहमदनगर शहराला पुरवण्याकरता इंग्रज सरकारने व्यवस्था केली व तलावाचे पाणी आटणार नाही याची दक्षता घेतली. त्यामुळे हे स्थान सतत पाण्याखाली राहत असे. पाणी आणि गाळामुळे हे स्थान कालांतराने नामशेष झाले आणि या स्थानाची माहिती सांगणारा सुद्धा कोणीही व्यक्ती शिल्लक राहिला नाही. बऱ्याच महानुभावांनी स्थान शोधण्याचा प्रयत्न केला, पण तलावाचा परीघ खूप मोठा असल्याने तो प्रयत्न निष्फळ ठरला. म्हणून दोन हजार दहामध्ये श्री मामाजी यांच्या प्रेरणेने आणि परमेश्वर कृपेने व तसेच श्री काकाजींच्या तीन वर्षांच्या अथक परिश्रमाने या स्थानाचा शोध लागला. या स्थानाची बांधणी परमपूज्य श्री आचार्य श्री मामाजी व अतुल मुनी वांबोरी यांच्या अथक परिश्रमाने चौदा मे दोन हजार बारा साली या स्थानाचे काम पूर्ण झाले. मंडळी, आता आपण या स्थानाची लीळा श्रवण करूया. स्वामींच्या वेळी गावाच्या पूर्वेस गावठाण होते व मळा होता. त्या मळ्यात पिंपळाचे वृक्ष होते. त्या वृक्षाखाली स्वामींचे आसन झाले. हा मळा सीना नदीच्या दक्षिण तीरी होता. स्वामींचे आसन झाल्यावर बाईसांनी स्वामीचे श्रीचरण प्रक्षालन केले. स्वामींना विडा अर्पण केला. बाईसा आणि इतर भक्तिजन मग भिक्षा घेण्यासाठी गावात गेले.
जवळच शेतात हरभरा होता, तो घोळण्याजोगा झालेला होता. तेव्हा स्वामी उपाध्यांना म्हणतात की बटिका, घोळण्यासाठी हरभरा घेऊन या. मग उपाध्ये शेतात जाऊन हरभरा खुडून घेऊन येतात. तेव्हा स्वामी त्यांना परत म्हणतात की बटिका, आता तुम्ही जाऊन बोरे घेऊन या. तेव्हा उपाध्ये शेतात जातात व जवळच बोरीचे झाड होते, त्या बोरीचे बोरे घेऊन येतात. पण ती बोरे आंबट आणि किडकी होती. तेव्हा स्वामी उपाध्यांना हाताचा इशारा करून त्यांना तिकडे जा आणि तेथून उत्तम प्रकारची बोरे घेऊन या असे सांगतात. तेव्हा उपाध्ये परत शेतात जातात आणि जाऊन पाहतात तर काय, तेथे बोरांचा सडा पडलेला असतो व त्यातील चांगली चांगली बोरे वेचून ओटीभर घेऊन येतात. तोपर्यंत इकडे बाईसा आणि इतर भक्तिजन भिक्षा करून आलेले असतात. हरभऱ्याचा आमसर खुडा आणि बोरे बाईसांकडे स्वामी देत म्हणतात की बाई, याचा घोळणा करा आणि भक्तिजनांसहित आम्हाला अर्पण करा. आम्ही आज घोळणा मुख्य भिक्षान्नाची आरोगणा करू. तेव्हा मग बाईसांनी चणा आणि बोरे घेतली व एकत्र करून त्यावर आले, मिरपूड, हिंग, मीठ टाकले, वरून लिंबू पिळले आणि चांगले हलवून एकजीव केले. नंतर स्वामींना ओळगविले व प्रसाद केल्यानंतर काही ठेवून उरलेला भक्तजनांना वाटून दिला व बोरांची कोशिंबीर बनवली. त्या दिवशी स्वामींनी भिक्षान्न आणि घोळणा याचीच आरोगणा केली. यानंतर मग स्वामींचा विडा झाला, गुळा झाला, थोडा वेळ विश्रांती झाली आणि नंतर स्वामी येथून पापविनाशीकडे गेले. मंडळी, ही होती या स्थानाची सुंदर अशी लीळा. ती आपण सर्वांनी श्रवण केली. ही लीळा होती पूर्वार्धातील तीनशे चौसष्ट क्रमांकाची. जर व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला क्लिक करा. भेटत जाऊ आपण अशाच नवीन उपक्रमात. तोपर्यंत पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम.